हॅलो, काय म्हणता पोट्टे हो, कसे आहात? जय श्रीराम. आज भाऊ सकाळी मावर इतका खतरनाकवाला स्कॅम झाला रे भाऊ, तुम्हाला काय सांगा. आपल्या आईने सांगितलं भाऊ, मी नाही, सगळ्यात पहिलं तर मी उठलो, मग ब्रश गिश केला मी ना, आणि मग आई म्हणे तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. आणि मग सरप्राईज ऐकला बाई, मी तर बाई त्याच्याच खुश झालो. आणि मग काय, फटाफट उठलो बाई, फटाफट ब्रश केला आणि त्यानंतर आलो. मग आईनं भाई मले एक लड्डू दिला रे भाई, हा पाहून घे, पाहून घ्या रे भाई लड्डू. आणि मग काय भाई लड्डू आहे, मग मी ना फटाफट खाल्ला. पण भाईसाहेब हा आहे की नाही गोंदचा लड्डू आहे, गोंद मेथीचा लड्डू. हे या लड्डूची मजा फक्त महाराष्ट्राच्या लोकांनाच माहीत आहे कशी खतरनाक आहे. आणि हा लड्डू फक्त हिवाळ्यातच खतरनाक लागते भाऊ खायला, कारण की हिवाळ्यात म्हणतात हा लय पौष्टिक असते आपल्या शरीरासाठी. हा एकदम कडू लागते, पण हा आपल्या याच्यामध्ये लय म्हणतात जीवनसत्व असतात, प्रोटीन असते, याच्यामध्ये कॅलरीज पण असते समजा. म्हणून मी म्हणतो गडो असं कडू काय ना की कारलं असं काहीतरी खात जा, कारण की इतका पौष्टिक आहे लड्डू, बेकार. चला भाऊ, मी आलो भाऊ आता जेवण करायला. मी आता चलो चला भाऊ, आता जेवण गिवण करतो मस्त. मग हे बाय भाऊ, आता TV लावली. हे पाहून घ्या आपल्या घरची TV. TV लावतो तो मस्त तारक मेहता लावतो. काय लागलं बे?
या संबंधी मी काही करू शकतो का?
हा लावला तारक उलटा का तारक मेहता का उलटा चष्मा पाहतो आणि आता जेवण करतो. सबस्क्राईब करून घ्या जरा भाऊ, कारण की आपल्याला 10K subscriber लवकर कंप्लीट करायचं. आपल्याला टार्गेट आहे भाऊ 10K subscriber लवकर कंप्लीट करायचं, समजलं ना? तर प्लीज आणि सबस्क्राईब करा लवकरात लवकर. Bye bye.